नागपूर शहरात पहाटेच्या शांततेत पोलिसांनी धडक कारवाई करत एक मोठा खुलासा केला आहे. अंबाझरी परिसरात अवैधरित्या सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर ऑपरेशन थंडर अंतर्गत छापा टाकण्यात आलाय. ACP Sunita Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली असून यामध्ये हुक्का पुरवठ्याचे गंभीर प्रकार उघडकीस आले आहेत.
नागपूर पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या आदेशानुसार ऑपरेशन थंडर या विशेष मोहिमेअंतर्गत अंबाझरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील निंबस लाऊंज या ठिकाणी पोलिसांनी पहाटे 3 वाजता धाड टाकली. या कार्यवाही दरम्यान लाऊंजमध्ये हुक्क्याचा अवैध पुरवठा सुरू असल्याचे निष्पन्न झाले. राज्य सरकारने हुक्का पार्लरवर लावलेली बंदी असूनही संबंधित लाऊंजमध्ये तरुणांना हुक्का पुरवला जात होता. पोलिसांच्या नजरेपासून बचाव करण्यासाठी लाऊंजचे दरवाजे आतून बंद करण्यात आले होते आणि आत साऊंड प्रूफ व्यवस्था केली, ज्यामुळे बाहेर कोणताही संशय येणार नाही अशी रचना करण्यात आली होती. पोलिसांनी लाऊंजमधून हुक्क्याचे साहित्य, फ्लेवर्ड तंबाखू, चारकोल आणि अन्य मुद्देमाल ताब्यात घेतला. सदर कारवाईनंतर लाऊंज मालकाविरुद्ध तातडीने कायदेशीर कारवाई सुरू करण्यात आली असून त्यांच्यावर विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ACP Sunita Deshmukh यांनी सांगितले की ही केवळ एका ठिकाणची कारवाई नसून संपूर्ण नागपूर शहरात अशा बेकायदेशीर धंद्यांविरुद्ध कठोर पावले उचलली जातील. तरुणांच्या आरोग्याशी कुणालाही खेळू दिले जाणार नाही.
ही कारवाई नागपूर पोलिसांच्या दक्षतेचे आणि गंभीरतेचे उदाहरण आहे. हुक्क्याच्या धुरामागे लपलेला आरोग्याचा धोका आणि कायद्याचा भंग याविरुद्ध पोलिसांची मोहीम सुरूच आहे आणि ती अधिक जोमात पुढेही सुरू राहणार आहे. शहरातील अन्य अशा ठिकाणांनाही आता धसका बसण्याची शक्यता असून नागपूर पोलिसांनी जनतेला शांतता आणि सुरक्षिततेचा दिलासा दिला आहे.